वटपौर्णिमेचं व्रत अविवाहित मुलींनी कसं पाळायचं, त्याचे नियम काय आणि पद्धती काय आहेत याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. हे व्रत विशेषतः विवाहित महिलांसाठी प्रसिद्ध आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अविवाहित मुलीही हे व्रत करू शकतात आणि त्यांना त्यांचा इच्छित वर मिळवण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी 10 जून रोजी मंगळवारी पाळल्या जाणाऱ्या वटपौर्णिमेच्या पूजेबद्दल सविस्तर माहिती. वटपौर्णिमेचं व्रत ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला पाळलं जातं. यंदा 10 जून रोजी हे व्रत आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचीही पूजा केली जाते. त्याचबरोबर वडाच्या झाडाची पूजा हा या व्रताचा मुख्य भाग आहे. विवाहित महिलांसाठी हे व्रत अखंड सौभाग्याचं प्रतीक आहे, पण अविवाहित मुलींसाठी याचं वेगळंच महत्त्व आहे. असं मानलं जातं की अविवाहित मुली जर हे व्रत श्रद्धेनं आणि योग्य पद्धतीनं पाळतील तर त्यांना त्यांचा इच्छित जीवनसाथी नक्कीच मिळू शकतो. सावित्रीनं आपला पती सत्यवानासाठी यमराजाशी लढा देऊन त्याचं आयुष्य परत मिळवलं. तीच ताकद आणि श्रद्धा या व्रतात आहे असं मानले जातं. तर जर तुम्ही अविवाहित असाल आणि हे व्रत करण्याचा विचार करत असाल तर काळजीपूर्वक ऐका, कारण आता आपण नियम आणि पद्धती जाणून घेणार आहोत. विवाहित किंवा अविवाहित जो कोणी हे व्रत करणार असाल त्यांनी सकाळी लवकर उठावं, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, शक्यतो पारंपरिक वस्त्र नेसावीत आणि पूजेसाठी शुद्ध आणि तयार व्हावं. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. अविवाहित मुलींनी घरातील कोणत्याही विवाहित महिलेने पूजा करण्यापूर्वीच वडाच्या झाडाची पूजा करावी. वडाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करावं. झाडाला हळद, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करावीत. त्यानंतर वडाच्या झाडाला 21 किंवा 51 वेळा प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालताना आपल्या इच्छित वरासाठी मनात प्रार्थना करावी. अविवाहित मुलींसाठी वटपौर्णिमेच्या उपवासाचे नियम थोडे सौम्य आहेत. तुम्हाला निर्जला उपवास म्हणजे पाणी न पिता उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही पाणी पिऊ शकता, पण काहीही खाणं टाळावं. जर तुम्हाला फळं किंवा हलकं अन्न घ्यायचं असेल तर पूजा पूर्ण झाल्यावर घ्यावं, पण उपवासादरम्यान शक्यतो खाणं टाळावं. त्यानंतर पूजा पूर्ण झाली की वडाच्या झाडाखाली थोडा वेळ बसावं. यावेळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. जर आपल्याला हे पठण जमत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम पार्वते पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यावेळी भगवान शिव आणि माता पार्वतीचं ध्यान करावं आणि आपल्या इच्छित वरासाठी प्रार्थना करावी. अशा सोप्या पद्धतीनं अविवाहित मुलीसुद्धा वटपौर्णिमेची पूजा आणि व्रत करू शकतात, ज्याचा तुम्हाला इच्छित वरप्राप्तीसाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीनं पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. माता सावित्रीच्या भक्ती आणि पावित्र्यानं प्रसन्न होऊन यमराजानं वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले.
यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेला पती अकाली मरणार नाही आणि दीर्घायुषी जगेल असं वरदानही दिल्याचं मानलं जातं. म्हणूनच या व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि व्रताचं नाव देखील वटपौर्णिमा किंवा वटसावित्री आहे. वटपौर्णिमेचं हे व्रत प्रामुख्यानं सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य आणि वैवाहिक सुखासाठी केले जात असले तरी अविवाहित मुलींसाठीही हे व्रत करण्यामागे काही धार्मिक आणि सांस्कृतिक कारणंही आहेत. अविवाहित मुली वटपौर्णिमेचं व्रत करतात कारण असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं त्यांना इच्छित, गुणवान आणि प्रेमळ जोडीदार मिळतो. वडाच्या झाडाला पवित्र मानलं जातं आणि त्याची पूजा केल्यानं सावित्री सत्यवान यांच्या कथेप्रमाणे निष्ठावान जोडीदार मिळण्याची प्रार्थना केली जाते. शिवाय वटपौर्णिमेच्या व्रताशी सावित्री सत्यवान यांची कथा जोडली आहे. सावित्रीनं आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते. अविवाहित मुली या व्रताद्वारे सावित्रीसारखी निष्ठा, बुद्धिमत्ता आणि धैर्य, श्रद्धा यांचा आदर्श ठेवतात आणि असा जोडीदार मिळावा म्हणूनही प्रार्थना करतात. हे व्रत सौभाग्यवतीचं प्रतीक मानलं जात असलं तरी अविवाहित मुली हे व्रत भविष्यातील वैवाहिक सुख आणि समृद्धीसाठीही व्रत करतात, जेणेकरून त्यांचे भावी आयुष्य आनंदी आणि यशस्वी होईल. महाराष्ट्रासारख्या काही भागांमध्ये वटपौर्णिमेचं व्रत अविवाहित मुलींसाठीही परंपरेचा भाग आहे. हे व्रत करणं म्हणजे भविष्यातील वैवाहिक जीवनासाठी शुभ संदेश आणि आशीर्वाद मिळवण्याचा एक मार्ग मानला जातो. या व्रतामुळे आध्यात्मिक आणि मानसिक शांतीही मिळते. या व्रतामुळे मन शांत होतं आणि एकाग्रही बनतं. अविवाहित मुलींसाठी हे व्रत आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवण्याचा मार्ग ठरू शकतो, जे त्यांच्या भविष्यातील जीवनासाठी उपयुक्त नक्कीच ठरते. तर वटसावित्रीला अविवाहित मुलींनी वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा, पूजा कशी करावी आणि या पूजेमुळे आपल्याला काय लाभ होतो याबद्दल आपण समजून घेतलं. याही व्यतिरिक्त अविवाहित मुलींनी वटपौर्णिमेचं व्रत का करावं याबद्दल तुम्हाला काही विशेष वेगळी माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या अविवाहित मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर अविवाहित असाल तर यंदा तुम्ही हे व्रत करणार आहात का, हेही कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.